बदलापूर प्रकरणी नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांची मागणी. महाराष्ट्रामध्ये जे बाल अत्याचार होत आहे याची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, बदलापूर घटनेची सकल चौकशी व्हावी असे दिलेल्या निवेदनात जमीर शेख यांनी मागणी केली आहे. सदरील निवेदन मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना देण्यात आलेले आहे. यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, सात गावंडी सिराज शिकारी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सवाचे समितीचे नासिर शेख, शाहबाज सय्यद, ताहिर कनवाडे, मोहम्मद हनीफ मुजावर, रशीद पठाण जैन, सय्यद शोहेब कन कनवाडे, शाहिद अली यांच्यासहित भीम आर्मीचे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
प्रशासनाला एवढी विनंती करतो की आता जी घटना घडलेली आहे ते भविष्यात पुन्हा कधी घडू नये यासाठी आपण ना एक प्रयत्न करावे की महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील जेवढे जेवढे काही शाळा वगैरे आहेत, स्कूल, कॉलेजेस, तिथले जे रिक्षाचालक, बस ड्रायव्हर, शाळेचे आणि शिपाई यांची दोन ते तीन महिन्यामध्ये एकदा मीटिंग घ्यावी आणि हे जे रिक्षाचालक आहे, बस ड्रायव्हर आणि शिपाई आहे, हे निर्व्यसनी असावा याची काळजी जरा प्रशासनाने घ्यावी. आणि जे घटना जी घडलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एक अत्यंत चुकीचा प्रकार घडलेला आहे, मा म्हणून प्रशासनाला एवढी विनंती करतो त्यांनी जे क जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी.